नमस्कार मंडळी, आजच्या या कथेचं नाव आहे मुलीचे माहेरपण कधीपर्यंत असतो. बाप जिवंत असेपर्यंत मुलगी हक्काने आई वडिलांच्या घरी येते आणि घरात राहण्याचा हट्टही करते आणि कुणी काही बोलले तरी ते आपल्या बापाचे घर असल्याचे ठामपणे सांगत असते. पण वडिलांचा मृत्यू आणि मुलगी येताच ती इतक्या मोठ्याने रडते की सर्व नातेवाईकांना समजते की मुलगी आली आहे आणि त्या दिवशी ती मुलगी तिची हिंमत गमावते, कारण त्या दिवशी फक्त तिचे वडीलच नाही तर तिची हिंमतही मरते. तुम्हाला हेही कळले असेल की वडिलांच्या निधनानंतर मुलीने कधीही भावाच्या आणि वहिनीच्या घरी जाण्याचा हट्ट केला नाही, जसे ती तिच्या वडिलांच्या काळात करत असे. तिला जे दिले जाते ते तिने खाल्ले, जे काही घातले ते घातले, जे तिला देण्यात आले. कारण जोपर्यंत तिचे वडील होते तोपर्यंत सर्व काही ठीक होते हे तिला चांगलेच माहीत आहे. पुढे लिहिण्याचे धाडस माझ्यात नाही. मला एवढेच सांगायचे आहे की वडिलांसाठी मुलगी हाच त्यांचा जीव असतो, पण ते कधीच बोलत नाहीत आणि मुलीसाठी जगातील सर्वात मोठे धैर्य आणि अभिमान वडिलांकडे असतो, पण मुलगी देखील हे कधीच बोलत नाही. बाप आणि मुलीचे प्रेम समुद्रापेक्षाही खोल आहे, म्हणून लेक मनातलं बोलली. 4 दिवस राहिली माहेरी, आक्रमण जेव्हा झाले सासरी. 5व्या दिवशी भाऊ बोलले, किती दिवस राहशील भावाच्या घरी? ती हताशपणे विचार करी, माझं का आता काही न माहेरी. पाठवण झाली ज्या क्षणी आई त्या क्षणी का ग मी परकी होई. मन घट्ट करून जायला निघाली. आई मात्र तिची धाय मोकलून रडली. अशी कशी दुनियेची रीत ही ठरविली, आपलीच लेक परकी करविली. भाऊ म्हणे, ताई नवऱ्याशी बोलली का? तू येत आहेस म्हणून त्यांना कळविलेस का? ती म्हणाली, नाही भाऊ, त्याची गरज नाही, कारण मी आता काही सासरी जात नाही. काळजी नका करू भाऊ, मी कमजोर नाही, मला आधारासाठी कुणाचीही गरज नाही. स्त्री म्हणजे असते अबला हे खरे नाही, आपले अस्तित्व जपण्याची धमक असते तिच्यातही. बरोबर ना मंडळी? तर मंडळी, कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.